नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 11 मंगळवार कुलदेवीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घरामध्ये सततचं आजारपण आहे किंवा काही कामं पूर्ण होत नाहीत, काम पूर्णत्वाला जाणार म्हटलं की काहीतरी अडचण येते, विघ्न येतं, मुलांची लग्न जुळत नाहीत किंवा लग्न जरी जमलेलं असेल तरी काही ना काही अडचणी निर्माण होत आहेत. त्याचबरोबर संतती प्राप्ती होत नाही आहे, भरपूर अडचणी येत आहेत किंवा मग पितृदोष आहे. जे काही करायला जातो त्यामध्ये सतत अपयश येणे, कितीही कष्ट करू द्या त्याचा काहीच फळ मिळत नाही, पण सेवा सर्व करतोय. बघा, अशा अनेक जण असतात की ते भरपूर देवांची सेवा करतात, नित्यनियमाने देवपूजा करणे किंवा उपास तपास करणे हे सर्व असतं, पण बघा तरी देखील यश हाती लागत नाही, सगळ्या कामामध्ये अपयश मिळत असतं. तर याच्या मागे मुख्य कारण असू शकतं की आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. आपली कुलदेवता कोणती आहे, आपली कुलदेवता कोणती आहे, कुलदेव कोणते आहेत हे आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला 11 मंगळवारी कुलदेवीसाठी एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्यात, म्हणजे त्यांची ही अडचण दूर होईल. आपली कुलदेवता कोणती आहे हे माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही माहीत करून घ्या. बघा, कुलदेवतेचा वार जो असतो तो मंगळवार किंवा मग शुक्रवार असू शकतो. तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे हे तुम्ही माहीत करून घ्या, नाहीतर तुम्ही समजा तुम्हाला कुलदेवी माहीत नाही तर मंगळवारी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला कुलदेवी तुमची माहिती असेल तर तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला वर्षामधून एकदा जाणं, तिचा मानसन्मान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तिची ओटी भरणं, घरातील ज्या कर्त्या स्त्रिया आहेत त्यांनी तिथे जाऊन मुख्य त्या ठिकाणी जाऊन कुलदेवीची ओटी भरून तिचा मानसन्मान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टींचे पालन करत असाल तर तुमच्या घरामध्ये कुठल्याच अडचणी येत नाहीत किंवा अडचणी संकट येणार असतील तर ती टळली जातात. कुलदेवी आपलं रक्षण करत असते, त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान हा वर्षातून एकदा तरी जाऊन करायचा असतो. तुम्ही जात जा कुलदेवीला, पण शक्य नाही आहे, थोडंसं लांब आहे ते ठिकाण, तर तुम्ही वर्षातनं ॲटलिस्ट एकदा तरी जात जा. आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करणं देखील महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच जणांना कुलदेवी कोणती आहे आपली हे माहीत नसतं, मग तुम्ही एक नामजप करू शकता, तो म्हणजे ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा तरी तुम्ही नामजप केला, 108 वेळा नामजप करायचा आहे. नाही जमलं तर तुम्ही 11 वेळा नामजप करू शकता. आपल्याला 11 मंगळवारचा उपाय काय करायचा आहे, संकल्पयुक्त जर 11 मंगळवार उपाय केला तर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा पूर्ण होते किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी जर तुम्ही ही इच्छा मागत असाल तर 11 मंगळवार 11 मंगळवारमध्ये ही इच्छा नक्कीच पूर्ण होते. जर घरातील कोणाचं लग्न जुळत नसेल त्यांच्यासाठी आईवडिलांनी कुणीही हा उपाय केला तरी चालेल. त्याचबरोबर एखादं काम आहे प्रॉपर्टीचं, खूप मोठं काम आहे, ते पूर्णत्वाला जात नाही आहे, मग मध्येच अडकतं, काही अडचण येते, तर तुम्ही करू शकतात ही. एखादी इच्छा आहे मनामध्ये पण ती काही केल्या पूर्ण होत नसेल, नोकरी लागत नाही, संतती प्राप्ती होत नाही आहे, अजून कुठलंही कारण असेल, तुमच्या मनासारखं काही घडत नाही, तर तुम्ही अवश्य हा 11 मंगळवारचा उपाय करून बघा. कुलदेवीचा हा उपाय आहे. कुलदेवीचा आशीर्वाद ज्या घरावरती असतो त्या घरामध्ये कधीच काही वाईट होत नाही. नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरावर असतो आणि एक प्रकारचं संरक्षण कवच जे असतं ते आपल्या कुलदेवीचं आपल्या घराभोवती असतं. त्यामुळे बघा, कुलदेवीची सेवा करायला कधीच विसरायचं नाही. मग 11 मंगळवारचा उपाय कसा करायचा आहे? स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. शक्यतो घरातील ज्या स्त्रिया आहेत त्यांनी हा उपाय करणं अतिउत्तम आहे. घरातले जे पुरुष आहेत त्यांनी देखील हा उपाय करू शकतात. संकल्पयुक्त तुम्ही जर 11 मंगळवार हा उपाय केला तर नक्कीच कुठलीही इच्छा पूर्ण होणार तुमची आणि घरामध्ये एक सुख समृद्धी भरभराट येणार म्हणजे येणार. इतका हा प्रभावी उपाय आता बघूयात कसा करायचा आहे. कुलदेवीचा एखादा टाक किंवा कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो लागणार आहे. यापैकी तुम्ही एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असेल, तुमची जी कुठली कुलदेवी आहे तिचा फोटो, टाक किंवा मूर्ती तुम्ही देवघरामध्ये पूजायची आहे. पूजत नसाल तुम्ही तर असं तुम्हाला हे मूर्ती, टाक किंवा फोटो तुम्ही आणू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, मंगळवारी तुम्हाला पहिल्या मंगळवारी सांगायचं आहे, देवीला संकल्प करायचा आहे की मी 11 मंगळवार करत आहे, हे माझं कारण आहे, ती लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण होऊ देत, आमच्या घरावरती आलेलं संकट दूर होऊ देत. जर काही अडचणी येत असेल तर तुम्ही तसं सांगू शकता.
माझ्या घरामध्ये
सुख समृद्धी भरभराट येऊ दे आणि जी काही इच्छा असेल ती तुम्ही तिथे सांगायची आहे आणि उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर रोजची देवपूजा जी आहे ती आपण आटपून घ्यायची आहे. त्यानंतर कुलदेवीची मूर्ती जी आहे ती घ्यायची किंवा फोटो किंवा टाक आहे तो तामणामध्ये घ्यायचा आहे. आता हा उपाय करत असताना तुम्हाला मंगळवारी उपवास करायचा आहे. तुम्ही उपवास मंगळवारी नाही केला तरी चालेल किंवा जर तुमची इच्छा असेल की कुलदेवीसाठी उपवास करायचा तर तुम्ही मंगळवारचा उपवास देखील करू शकता. उपाय करताना आपल्याला शक्यतो तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा नसेल तर तेलाचा लावू शकता. आता मूर्ती घेतल्यानंतर तामानामध्ये मूर्तीवरती आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे, पुन्हा दुधाचा करायचा आहे किंवा पंचामृत तुम्ही केलेलं असेल तर पंचामृताचा अभिषेक करू शकता. नंतर पुन्हा पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि जिथे तुम्ही मूर्ती ठेवत आहात देवघरामध्ये तिथेच ठेवायची आहे. बघा, मूर्ती कोरडी करून घ्यायची अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला आणि 5 बोटांनी आपल्याला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. घरातील जे कुंकू असतं ते घ्या किंवा कुंकुमार्चनसाठी कुंकुमार्चनसाठी जे कुंकू मिळतं ते तुम्ही आणू शकता. तर 5 बोटात घ्यायचं आहे आणि कुलदेवीचा जो जप आहे तो करायचा आहे. तो ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे याचा जप करायचा आहे. शक्य असेल तर 108 वेळा करा, नसेल शक्य तर तुम्ही 11 वेळा करा. 11 वेळा 5 बोटामध्ये कुंकू घ्यायचं, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे ते कुंकू सोडायचं मूर्तीवर. असं करत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तरी त्यावरती हे करायचं आहे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन केलेले कुंकू एका डबेमध्ये साठवून ठेवा आणि हे तुम्ही रोज लावायचं आहे, कोणालाही द्यायचं नाही. तुमच्या मुलांना लावू शकता, तुम्ही स्वतः लावू शकता. बाहेर कोणाला हळदी कुंकवासाठी हे देऊ नका, तुम्ही स्वतः वापरायचं. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना बाहेर पडताना तुम्ही वापरू शकता. नंतर काय करायचं, जिथे तुम्ही ठेवताय मूर्ती तिथेच ठेवायची. मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत आणि त्यानंतर काय करायचं, धूप दीप दाखवायचा आहे, खडी साखरेचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे पानाचा विडा. पानाचा विडा आपल्याला 11 मंगळवार आपल्या कुलदेवीच्या मूर्तीला, फोटोला किंवा टाकाला अर्पण करायचा आहे. तर बघा आता हा विडा कसा करायचा, तर बाहेर जो मिळतो विडा आयता विकत तो आणू नका. तर तुम्ही पान विकत आणायचं, त्या पानामध्ये आपल्याला खडी साखर किंवा गुलकंद ठेवू शकता. गुलकंदाची बॉटल जी आहे तुम्ही या उपायासाठी आणून ठेवू शकता. त्याचबरोबर 2 लवंगा ठेवायच्यात, 2 वेलची ठेवायच्या आहेत आणि थोडी बडीशेप घ्यायची आहे. त्याचबरोबर या पानाला थोडासा चुना लावायचा आहे आणि कात ठेवायचा आहे. सुपारी आपल्याला थोडीशी त्यावरती ठेवायची आहे. आता बघा हा उपाय करायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे जे साहित्य आहे चुना, बडीशेप, सुपारी हे तुम्ही साहित्य जे आहे ते तयार करून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला दर मंगळवारी अगदी हा उपाय करायला सोपा जाईल. म्हणजे ती विकत तुम्ही आणायची आहे. या उपायासाठी जी सुपारी आहे ती तुम्ही तयार करून ठेवा आणि दर मंगळवारी अशा पद्धतीने ताजी पानं आणून त्याला आपल्याला कात चुना लावून थोडीशी बडीशेप किंवा मग गुलकंद, साखर, 2 वेलची, 2 लवंगा अशा ठेवायच्या आहेत. जेवढं साहित्य सांगितलेलं आहे तेवढं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने एका लवंगेने हा जो विडा आहे तो आपल्याला असा पॅक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या मूर्तीसमोर हा विडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर अजून एक दुसरी वस्तू आहे ती म्हणजे गजरा किंवा वेणी तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीला अर्पण करायची आहे. बघा या 2 वस्तू आपल्याला 11 मंगळवार आपल्या कुलदेवीच्या मूर्तीला अर्पण करायच्याच आहेत. आपल्याला हा उपाय जो आहे तो 11 मंगळवार करायचा आहे आणि अशा पद्धतीने पानाचा विडा आणि एक गजरा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. आपल्या कुलदेवीला अर्पण केल्यानंतर तुम्ही 11 मंगळवार हा जेव्हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपल्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे खूप चांगला फरक पडत आहे.
आणि बरीचशी कामंही मार्गी लागत आहेत. तुम्ही स्वतः फरक तो बघू शकाल आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला स्वतः मार्ग मिळतील. असा हा प्रभावी उपाय आहे. आता बघा नंतर या विड्याचं काय करायचं, तर हा विडा तुम्ही तिथे 2 ते 3 तास ठेवा मूर्तीसमोर, मंगळवारी किंवा दिवसभर ठेवा आणि रात्री 8:30-9 वाजता हा जो पानाचा विडा आहे तो तुम्ही खाऊ शकता. पण हा आपल्याला बाहेर कोणालाच खायला द्यायचा नाही. आपल्या घरामध्येच तो घरातल्या कोणत्याही सदस्यांनी खाल्ला तरी चालेल. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात, समजा एखाद्याचं लग्न जुळण्यासाठी किंवा नोकरीसाठी, मुलांसाठी, मुलीसाठी तुम्ही करताय, तर त्या व्यक्तीलाच तुम्ही हा विडा खायला देऊ शकता. अशा प्रकारे 11 मंगळवार उपाय करायचा आहे सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सर्वांना.